देशभरात 75वा प्रजासत्ताक दिवस सगळीकडे उत्साहात साजरा होतोय. या निमित्ताने धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombase यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, सामान्य प्रशासनाचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर, राजकुमार माने, निवडणूक उपजिल्हाधिकारी शिरीष यादव, तहसीलदार डॉक्टर शिवानंद बिडवे, प्रवीण पांडे, जिल्हा नियोजन अधिकारी अर्जुन झाडे आदी अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. ध्वजारोहणाच्या मुख्य कार्यक्रमानंतर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकारी डॉक्टर ओम्बासे यांनी कुष्ठरोग निर्मूलनाची शपथ दिली. त्यानंतर हुतात्मा स्मारकास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच धाराशिवच्या पोलीस मुख्यालयात शासकीय ध्वजारोहण सोहळ्याला राज्याचे आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय tanaji sawant यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी ओम्बासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता यांची उपस्थिती होती. त्यांनी मान्यवरांच्या समवेत उपस्थित राहून राष्ट्रध्वजारोहण करून मानवंदना दिली. यावेळी विविध विभागातील अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.